आज 26 जुलै 2024 रोजी 25व्या कारगिल विजय दिनानिमित्त आपल्या देशासाठी शहीद झालेल्या वीर जवानांना नमन करण्यासाठी 25 किलोमीटर अभिवादन सायकल राईडचे आयोजन nashik सायकलिस्ट फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले. सकाळी 7 वाजता जेहान सर्कल येथे सर्व सायकलिस्ट जमले. अध्यक्ष किशोर काळे यांनी सर्वांचे स्वागत केले. हिरवा झेंडा दाखवून सायकल रॅलीची सुरुवात रिमझिम पावसात सुरू झाली. गंगापूर रोड मार्गे आनंदवली, गंगापूर गाव, गंमत जम्मत येथून फिरून गंगापूर रोड मार्गे शहीद सर्कल येथे राईडची सांगता झाली. रॅलीच्या समाप्तीनंतर शहीद सर्कल येथे भारतीय वायुसेनेत सेवा दिलेले माजी सैनिक चंद्रकांत नाईक, रवींद्र दुसाने यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करून शहीद स्मारकाच्या येथे मानवंदना दिली. सर्व सायकलिस्टने एक साथ सॅल्यूट करून अभिवादन केले. कारगिल विजय दिनाची सविस्तर माहिती रवींद्र दुसाने यांनी सायकलिस्टला व शहीद सर्कल येथे उपस्थित नवरचना इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांना दिली. यानंतर सर्वांनी सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तां हमारा हे गीत गायले. तसेच भारत माता की जय, वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद, अमर रहे अमर रहे, शहीद जवान अमर रहे, जय जवान जय किसान, ये दिल मांगे मोर या घोषणा अभिमानाने दिल्या. यावेळी nashik सायकलिस्ट फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर काळे, उपाध्यक्ष डॉक्टर मनीषा रौंदळ, सचिन संजय पवार, संचालक प्रवीण कोकाटे, संचालिका माधुरी गडाख, ज्येष्ठ सायकलिस्ट काशीनाथ देसाई, रमेश धोत्रे, रमेश पवार, विजय गडाख, साधना दुसाने, रोहिणी भामरे, चंदा राणी गवारे, वैशाली शेलार व इतर सायकलिस्ट मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी सायकलिस्ट दविंदर भेला यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी शुभेच्छा दिल्या.
का साजरा करत आहोत आणि कशासाठी करत आहोत याची माहिती आपल्याला सर्वांना हवी आहे. 1999 साली टायगर हिल, कारगिल ह्या एरियामध्ये पाकिस्तानकडनं आपल्या भारताच्या सीमेमध्ये अटॅक करण्यात आला आणि त्यावेळेस पाकिस्तानचे सैन्य हे उंचावर होते, कारगिल हिल्सवर होते आणि आपले सैन्य हे कारगिलमध्ये खाली होते. आपल्या सैन्यांना लढण्यासाठी पूर्ण पहाडी चढून जाऊन त्यांच्याशी युद्ध करावं लागत होतं. ते वरती असल्यामुळे ते आपल्या सैन्यांना वरती पोहोचण्यासाठी खूप खूप कष्ट घ्यावे लागले, खूप प्राणाचे बलिदान द्यावे लागले. आपल्या वीर भारत मातेच्या वीर पुत्रांनी त्यावेळेस आपलं बलिदान देऊन सगळे पहाडी चढत चढत तिन्ही बाजूने ते पहाडी चढले. एकाच वेळेस असे चढत होते आणि वरतून ते अटॅक करत असताना आपले वीर जवान धरणावरती पडत होते, तरी तरी पाठीमागून सैन्य पुढे पुढे जात होतं. आणि ह्या आपण तो दिवस 25 तारखेला आपण तिथं तो विजय तिथं प्राप्त केला, तिथे आपण आपला झेंडा रोवला. त्यावेळेस सर्वात मोठं जे बलिदान दिलं गेलं होतं ते होते कॅप्टन विक्रम बात्रा, ज्यांना आपण भारताच्या राष्ट्रपतींनी त्यांना परमवीर चक्र देऊन सन्मानित केलं. ते ज्यावेळेस चढाई करत होते त्यावेळेस सकाळ पहाटेचे 4 वाजून 23 मिनिटं झालेले होते. ते चढाई करताना वरतून सगळीकडून त्यांना गोळ्या लागत होत्या, तरी ते आपल्या सैन्याचा पाठिंबा घेऊन पुढे पुढे सरकत होता. साधारण अंधारातच साधारण 5:30 वाजले होते. त्यावेळेस त्यांनी आपल्या कमांड हेडक्वार्टरला कळवलं की मी 9 सैनिकांना मारलेला आहे, तोफ आम्हाला कॅप्चर करायची होती, त्या तोफेवर आम्ही कब्जा केलेला आहे, आता आम्ही पुढे जात आहोत, तुम्ही थांबा असं जेव्हा त्यांना सांगितलं गेलं त्यावेळेस त्यांनी एक शब्द बोलले होते, त्यांनी आपल्या कमांडला सांगितलं, नाही मी थांबणार नाही, ये दिल मांगे मोर. आणि त्या दिवसापासून हा हे जे वाक्य आहे जे आपण सगळीकडे आपल्याला मिळतं, तर हे खूप मोठं प्रभावशाली, खूप एनर्जी देणारं वाक्य आहे. तर आपण असंच सर्वांनी जीवनामध्ये असं ध्येय ठेवावं की आपण आपल्या देशासाठी काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी करण्याची जिद्द आपल्यामध्ये आली पाहिजे. आणि म्हणूनच आपण या कारगिल दिवशी आपले जे कॅप्टन विजय बात्रा होते यांना सन्मान घेऊन आपण सर्व संकल्प करूया की आपण आपल्या जीवनामधला काही भाग, आपला वेळ हा आपण देश कार्यासाठी देऊ आणि आपलं नागरिक म्हणून आपलं कर्तव्य पार पाडू. Thank you, धन्यवाद.
दैनिक भ्रमर, nashik.